चलो, पहला ऐसा कुकर लेने का, उस कुकर को वाक के देखने का.
काय तापू दे ना.
उस वाक के देखे हुए कुकर में
मस्करी नको करू.
आहेत
वन
तीन चमचे टाकायचे.
टू अँड थ्री.
ते बरे पडू देत नाही लाज लागत.
हम्म, काय हा पुढे वरती वगैरे टाकायचं.
ह्याचे तेल येतं ते वजरीचं.
पुरे पुरे पुऱ्या कसं तळणार एवढूशा तेलात?
मग
चार फोर चम्मच ऑयल फेंक के मारने का.
हो.
ए कुकर ही गायब. क्यों, क्या हुई? ये देख, झाड़ से तोड़ा हुआ हरा हरा पत्ता डालने का. ये क्या विड़े का पत्ता नहीं है, ये तेज पत्ता है.
हे काय पडतं ते नाही टाक.
और ऐसे झाक के रखने का, फट फट के आग पे आता है. तेल इधर थोड़ा सा जो वेज मच्छी है उसको भी भाजे. ये ताट निकालने के बाद इसमें डालने का थोड़ी सी कोथिंबीर. वो कोथिंबीर के अंदर डालने का थोड़ा सा कांदा.
वहिनी सांगतो मी.
वहिनी काय सांगू नको तू स्वतः आणून आणून.
हो, आणि बाकीचं मग बसलं.
ये ऐसा अच्छा वाला फिश फ्राई रेडी है जो बटाटे का बनता है. इधर है, उसमें थोड़ा सा ये डालने का, क्या डालने का?
अद्रक लहसुन का पेस्ट.
हाँ, अदरक लहसुन पेस्ट डालने का तीन चम्मच भर के भर के डालो. उसके बाद उसको हिलाओ जोर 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 से.
पोरगी आकार
पण घालून देतो मटन बनवून, चिकन बनवून. टोमेटो डाल दिया है
गरम आहे.
इसमें, टोमॅटो डाला हुआ है, वो पक गए अभी.
मम्मी, त्याला पकडून खातो.
या हे कापात चोर दोन माणसं आहेत. हे बघ.
एक काटे
आणि ऑक्टोपस दाखवला का?
ए पिल्लू, हे काय आहे?
काट्याचा चमचा
हे ह्याच्याबद्दल थोडी माहिती दे जरा व्हिडिओ मध्ये. सांग सांग काय आहे ते, सांग, बोल काय आहे.
वॅक वॅक ऑक्टोपस.
ऑक्टोपस म्हणजे काय? कोण कोण खाणार आहे ऑक्टोपस?
मी नाही हा. आता माझं नाव घे.
हा मामा, आणि अजून कुठला मामा खाणार आहे बोल?
मम्मी, मामा.
नाही, निलेश मामा नाही?
हा आहे.
हा,
त्यानेच कापले, तोच खाणारच ना.
निलेश मामाने कापलंय.
हा.
तुझे पप्पा खात नाहीत का?
नाही नाही.
पप्पा खातात? खातात,
मसाला टाकते हा.
नाही, ऑक्टोपस कुठे खातो?
पप्पांका आता पास्ता गोड लागायचा
खातो.
नाही.
नाही.
मसाला
पप्पाला नंतर पास्ता गोड लागला नाही. गोड.
ऐकल्याबरोबर त्यांचं पाणी आलं असेल तोंडात.
मसाला टाकते.
थांब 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 थांब, रुक जाओ, कव्हर करून दे कॅमेरामॅन.
हा हा बाई, ते का घे, कव्हर कर. हा कॅमेरामॅन मुझे Yashita Sawant के साथ.
हाँ, सावी परब.
काट्यावाले चमचा दे ना, जब घुसवतो दाखवमध्ये घेतो ना, गरम आहे.
और इसमें कितना चम्मच मसाला गया बोलो? थ्री चम्मच मसाला घुसे है अंदर. इसको अभी ढवलने का. ते जरा हे स्पेशल माणसं बोलवलेत. काय टाकायला ह्याला काय बोलायचं? वजरी. आणि तोंडाला पाणी सुटलंय.
थांब थांब थांब, कुकर हलता मेले आता वाईट जरा.
पप्पा.
येते ते पाणी करा.
अरे तू आला, ये ये.
ये रे हीरो.
कोण आला?
चैतन्य प्रभु.
चैतो तो चैतो.
अं, सब वजरी इस तरीके से कुकर में चली गई है.
पकड़ो.
उसको अभी ढवळने का हम. ए दादा, जो हातच दिसतो, मी काय करू? हाँ,
अभी वो कानून के हाथ बड़े होते हैं, उसमें मेरा कुछ ये नहीं.
ये कानून मेरे इसमें आ नहीं रहे फोन में. ये कानून क्या कर रहा है इधर? बस.
हर्षू.
हा, हर्षू वर्सेस दुर्वांक.
हर्षिता.
हे किती सारे आहेत बघ प्रेक्षकगण. हे बघ, एवढे सारे प्रेक्षक आलेत.
इथले सारे प्रेक्षक.
हे कोण आहेत ते प्रेक्षक बघू तिकडे. जो आणि एक वाजेपर्यंत आंघोळ नाही केली तो माणूस. जितलास? जितलास पण बाई, एवढ्या लवकर जिंकलास. आई. अच्छा, मीठ टाकायला आम्ही स्पेशल माणसं.
पहिले खोबरं घालायचंय ना? होय, काय ठेवलंय? थोडं घाला पडले.
अशा प्रकारे आमची वजरी कुकरमध्ये तयार झालेली आहे. हम्म. तसेच. आता काय कर तुला बघू, तुझं तो हे बघू भांड नेली.
काय करू? आता आधी कोथिंबीर घालते, नंतर म्हणजे जरा जरा बरं.
आता काय संपलं हे बघ, ह्याच्यात होतं ते आम्ही ह्याच्यात टाकलं.
चल, काय करायचं होतं?